नमस्कार मंडळी, तर आज आहे आमचा महाबळेश्वरमध्ये दुसरा दिवस आणि आता आम्ही चाललोय नाश्ता वगैरे करायला. तर सगळे आमची फॅमिली निघाले इकडं. Hi, good morning.
हाय कर, गुड मॉर्निंग कर इकडे.
हाय.
Good morning कर.
हे तुम्ही गोवा बघले? गोव्याला चाललो आम्ही.
हा, हाय गाईज बोल. हाय गाईज,
हागाला नाही. हाय गाईज.
हाय गाईज बोल, हाय गाईज.
राहू दे, राहू दे.
तुम्ही काय
ए, नाश्ता करायला आला का चम्मच चोरायला आल्या? हे बाबा अण्णा झाली बान्ना. अरे यो एक इकडं, यो इकडं, काय टायमान चालवले आई बाबा बाबा. नाही कुठे आपला याच्या नाद नाही. कुठे कसा आहे पोऱ्या? हे गुड्ड्या, तो पोऱ्या बोलतो वेटर तुम्ही नाश्ता करा, पैसे द्या ना पोरांना जेवण इथून निघा. अरे काय चालले ते बघ, नाश्ता करायला आले. इकडे मेंदू वडा.
Hashtag family trip.
हा, फॅमिली ट्रिपचा असं असतं काम. अय यांना इथे ठेवायची काय? रखने रहने दो ऐसा ही नाही ना. ए छोटू, उठ छोटू. बाबा बाबा, कुठे न्यायचे लायकीची नाही पोरी. हे इकडे फोटो चालू झालं. बच्चू कसं लागतं? एकदम भारी. अशी मस्ती करशील काय?
Jivan Jivan Jivan
चला काय, तर आमचा मस्त मसाला डोसा आलाय आणि मस्त डोसतो आता आणि निघतो डायरेक्ट बाहेर फिरायला. काही लय कंटाळा आणला पोरावी. हे बघ आता या गुड्डूचा पण तसाच झाला यांची नांदी लागून. तर चला पटापट नाश्ता करू आणि निघू.
ना आता बस.
हो प्यार प्यार देखो प्यार. ए तू भरव, तू भरव संदीप भरव.
साखरपुडा आहे, ये रे बरोबर.
साखरपुडा आहे, साखरपुडा. जास्त यार, जास्त चटणी लावून दिले हो बायकोला. पक्की चटणी टाकले बनी. नाश्ता वगैरे मस्त केला आणि आलो इथं चणा गार्लिक हे शेंगदाणे वगैरे घेऊन जातो गाडीत खायला मस्त. हे रस्त्यावर जाऊ नको आता. तिथं पाणी ना पिलं तू? पाहिजे का? थांब तिथं. ए गरम आहे तिथं, तिथं गरम आहे, तिकडं नको जाऊ. इकडे काय काय अजून? ही रात्री काल घेतल्या भरपूर रास. बच्चा आपण किती घेतल्या ती अशी चॉकलेट? मामांची तर पण आहेत ना, मामाचं दुकान आहे माहितीये का भैया? हा महाबळेश्वरला आलाय ना, याला गोला पाहिजे. तेवढं थंडीची खाशील काय? दात राहतील काय? दात राहतील काय? हम्म आगावत अगोदरच पडलं याडा.
फोटो काढा
हे बघ, घे बघ, ते बघ, ते बघ, कलरफुल बघ, कलरफुल आता टाकतील बघ त्याच्यात.
मोठा बनवलं त्याला, मोठा.
हा जा जा घे.
किती कलर पाहिजे?
All colour.
All colour पाहिजे.
त्यासाठीच मोठा बनवला मी त्याला.
हम्म तो कालपासून तेच बघत होता कुठे गोला भेटेल.
नाही, इथं आहे की चालूच कंटिन्युअस.
नाही रे,
शाळा कधी चालू? उद्या परवा.
सोळा तारखेला रे
हम्म.
पाहिजे.
आपला त्याचा फोटो काढ, तुला फोटो काढ, थोडा याचा फोटो काढ.
चला गाईज, तर आता नाश्ता वगैरे करून आलो आणि आता बॅगा वगैरे पॅक करतो, गाडीत मस्त ठेवतो आणि पुढे कुठे जायचं तर तुम्हाला गाडीत बसल्यावर सांगतो. चला पटापट, टाइम नाही राहिला. वाजले आता दहा, तर सर्व निघाल्यात आणि आम्ही पण निघतो आता. काय रे, कोण आला? काय थंडी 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 वाजणार ना का आगाव. चला गाईज, तर आता आम्ही महाबळेश्वरवरून निघालो. आम्हाला भरपूर राईड वगैरे करायच्या होत्या तिकडे, घोड्यावर फोटो वगैरे काढायचे होते, पण रात्री भरपूर पाऊस पडला, त्याच्यामुळे भरपूर चिखल वगैरे झाला, मग तिथे गेलोच ना आम्ही, कॅन्सल केला. आणि आता डायरेक्ट चाललो आम्ही गणपतीपुळेला, तिकडेच भेटू ना बाबू. हा, आम्ही बंदरला आणलाय. बंदरला किती खायला दिला रे तू? हा, चम्मच गोला घेऊन गेलता बंदरला, बंदर आलता अंगावर ना बाबू. असा हिरो दिसतो चष्मा नाही घालून.
म्हणजे
हा, काय बोलतो मग अजून? आई चक्का हो ना मेरी जान. हा, कितीला आहेस तू?
पहिली.
मग हा मेरी जान लगेच थांब, तुला टीचर बनाव सांगतो. पहिलीला गेला ना, हा मेरी जान. चला भेटू गणपतीपुळेला. हा, बाटली एक असली तरी
हा, मासा पकडते.
मासा आल्या काय? मासे
भेटला का मासा? भेटला?
नाही, आता आलोय.
आता आल्या काय? चला गाईज, तर आता आम्ही पोहोचलो गणपतीपुळेला आणि आता आलो आम्ही मॅजिक गार्डन मध्ये, तिकडेच चाललोय ना बच्चू.
हा
तिथे काय असतं बच्चू, तुला माहिती आहे काय असतं?
हा झुला.
झुला असतं काय मॅजिक गार्डन मध्ये? झुला असतं?
झुला बघा.
अरे तिथे भूता असतं, भूता.
भूतांचा बंगला.
भूतांचं कधी बघले तुम्ही? कधी रे? चल तुला भूता दाखवतो आता.
यो
तर चला डायरेक्ट तिथे तिकीट वगैरे काढतो. तिथे डायनासोर आहे.
चुचू चाल, चुचू चाल.
काय डायनासोर आहे बाबू?
नाही, यो ना, ही पोर दिसत.
कोण आहे ती?
चुचू चाल, चुचू चाल.
काय काय बोलतो काय कलर ना, चुचू चार कसला खतरनाक दिसतोय.
म्हणजे का ना ते ना भूतने चुडेल.
चुडल आहे. कुणी बघितली का कधी?
रास बघले नसतं ते देव सांग.
व्हिडिओ बघितला ना काय?
हा, सांगते का?
चल आता रिअल मध्ये बघू चल आपण.
इथं मिरर पॉइंट आलाय ना. ए खाली बी कसला खाली आहे बघ, पडला तर गेला. ए खाली जाऊ नका हो,
मला वाटलं बोलवलं या फोटो कुठं करायचं काचव ना का?
काचव नाही. काय मजा होती. इथून पडलो तर फक्त वरती जाऊ, बाकी काय नाही. ही पण काच आहे, फुकाट पैसा नाही. चला आलो. लय डेंजरला आमची लय मजा आली ना वहिनी, कसली मजा आली, किती खाली जाऊन आलो. चला अरे काय आम्ही आलो इथं भूल भुलैयामध्ये, काय समजतच नाही. हे बच्चू कुठे आहे? बच्चू जाऊ नको, चल चल चल. हा चल चल चल. कुठे काच आहे? ना ना ना, अरे इथं पण काच आहे. कुठे आहे? आहे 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 इथं. अरे ना काच आहे. ए बच्चू, इकडं मोरबीर बघा किती आहेत, एक नंबर, लय मोठा गार्डन आहे. पण आतमध्ये आपल्याला आहे ना फोटोशूट अलाउड नाहीये, तर जे काय आहे ते आपण बाहेरचा दाखवू. तर मॅडम पण आपल्या सोबत आहेत आतल्या, नाहीतर डायरेक्ट फाईन बसवतील.
अरे किती?
आणि काच फुटल्यावर बोलतो पाच हजार रुपये फाईन.
हो मग
लय डेंजर काम आहे. तर चला आता दुसरा पॉईंट कुठे आहे याच्यात आपला खेळ कोणता आहे बघू आणि जाऊ. काय एव्हा टच ना झाला पाहिजे, एव्हा टच होतो इकडे आवाज येतोय. जाऊ दे जाऊ दे, टच झाली का तू बाद, तो टच होत बघ. आलू झाला आता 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 झाला. ए टच होत, काय फायदा आहे?
वाजला तो वाजला.
हा काय फायदा नाही. चला जाऊ दे, हिच्या काय होणार जाणार नाही. इकडे काय आहे?
ये तू कर आता.
पहिली तुम्ही काय केलता? काय मजा नाही आली. हे बघ याच्यात मजा असेल काहीतरी. एक चिरीचा अंडा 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 तीस सेकंद झाला हिचा. ए एटी फाय. केल केल केल. त्याला कुठे जायचं? बोल काय बॉल घेता,
काय याच्यात चालू
बॉल घेतील ना तर जिथून आवाज येईल तो पकडायचा. बघ तो तिकडं, याचा काय होणार नाही, तो सोड दुसरा घे.
एक पिल्लू पिल्लू दुसरा येईल, तो सोड, तो सोड, तो सोड, तो सोड, तो तिकडून.
हे याच्यातून तिथून. अरे यार
थांब ना, तुला आवाज येईल तिथून. एक मिनिट
हे इथून तो खाली पडला.
थांब, एक मिनिट, ते सोड, ते सोड.
हा भेटला भेटला, घे अजून घे अजून घे. ये इकडे दोन.
ए, चल चल चल, हरला एक असेल इथे शेवटचा, तो तिकडून पडला. चल झाली गेम. अरे गेला, आला इकडे. हा त्याला पुढे घे ना थोडा, तो पडला नाही.
अरे यो नाही येत ना. अरे यो खेळतच नाही.
हा व्हेरी गुड.
हा बाजू गेलो.
पैसे थांब. ए तो का बॉल आहे काय? बॅट पाहिजे, बॅट बॅट पाहिजे.
अरे यो
नाही हे बाय आहे तिथे, हे बाय इथे, हे बाय इथे एक डेड बॉडी आहे. ये बच्ची ये, ये सॉरी लागला. कुठं?
गाईज तर आता दुसरा दिवस चालू झाला आहे. रात्री आम्हाला भरपूर वेळ लागला, त्याच्यामुळे शूट नाही करता आलं. तर आता आम्ही चाललो बाप्पाच्या दर्शनाला. आज संकष्टी पण आहे, आपल्या गाड्या वगैरे निघल्या. काय बच्चू, चला बीचवर पण आंघोळ करायची ना? यास मजा मजा. चला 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 गाईज, तर गाडी निघाली आपली, तर जाऊ दर्शन वगैरे घेऊ आणि बीचवर खूप मजा करू. चला तर मित्रांनो आपण पोचलो आता इथं गणपती मंदिराच्या कमानीजवळ. अय आलो. ए बच्चू हाय कर. हाय छोटू, हाय. मस्ती नाही, मस्ती नाही, जास्त नको, पडाल पडाल बघ, जास्त मस्ती नको. दस हजार का माल लेके जा रहा है, चल घेऊन पळून जाऊ.
दादा नंबर भेटतो का?
आज तर आज संकष्टी आहे, तरी पण पूर्ण सकाळ सकाळी पूर्ण खालीच आहे. बघा. काय रे छोटू? ऐ समुंदर, समुद्र आहे. आंघोळीला जायचं का तुला? हो हो पाहू तुला
नजारा स्वस्त आहे.
कुठला नजारा मस्त आहे. हा त्या साईडला एंट्रीच नाही बाबू.
आहे.
ए काय कुठे जायचे तुला? आलो आलो, रा उभ्या रा. काहीच तर मस्त असा बाप्पाचं दर्शन झाला आणि आलो आम्ही आता इकडे बीचवर. तर इकडे भरपूर गर्दी आहे आंघोळीसाठी. हे बघा अ बच्चू जास्त मस्ती नाही, चेंज करून येतो टी शर्ट. जा लवकर, चल खेळ खेळ जा
जा समुद्रात.
करा माती गोला करा न्या घरी. हा चला लवकर, डोंगर बनव डोंगर. छोटू डोंगर बनवते ना? हा रास मोठा डोंगर बनव. हा ठीक आहे ठीक आहे, आपण नंतर दाखवू हा किती मोठा डोंगर. वाव कसा केला छोटू? वाव. काय इकडे बबड्या आणि अक्षय पण आलाय, इकडे गुड्डू सँडी सर्व आल्यात. ए चला अंगोलीला अंगोलीला, मजा मजा. जा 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 चल लवकर जा अंगोलीला जा. जातो का? जातो? चला अंगोलीला, चला चला.
ए डोंगर बनवा डोंगर.
ए गाय ना गाय, कुठे गाय? गाय चले चल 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 चला चला चला. गाई तर हे दोन कमी होते, अजून दोन आल्या त्याच्यात. परत बनवला लहान लहान पोरा. नाही खाणार तो वेडा ना तुझ्यासारखा. अरे काय झाला काय झाला, दादाने घाबरवला तुला? जा तू पण केल, जा जा केल. चला आता बघ कसला भारी बघ अंगोलीला आहे. वाव. <laughs> हे जास्त आतमध्ये नाही जायचं इथे. हा लेट लेट. अरे हिंदी बोलतो अर्धा. हे बघ लेट आहे बघ, जलपरी जलपरी आले जलपरी. हे जलपरी आले बघ. हे काय जलपरा. हा इकडं याला घेऊन चला, तो बोलते पाण्यात जाईल. ए त्याला मजा करू दे ना, मग त्याच्यासोबत बसून राहा तिथं. काय यांना आता तिथं डायरेक्ट समुद्रात ढकलून जा पुढं जा, त्याला आटाला तिकडं जा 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 आतमध्ये. गाई जेमतेम दीड तास झाला पण एकीच्या पण तोंडाला पाणी नाही, मेकअप उडल म्हणून अजिबात आंघोळ करायला मागत ना, डोक्याला पाणी नाही लावत तोंडाला. हे बघा सगळ्यांचा मेकअप तशाच,
मेकअप जाईल ना आमची.
मग मेकअप जाईल तर यायचंच नाही ना बीचवर.
नाही तरी
एकीच्या तोंडाला पण नाही पाणी. हे बघा नुसत्याच नुसत्याच वरचे वरी मोठपण करतात ना, आम्हाला बोलता आंघोलीला जायचे बीचवर. ही पडली म्हणून जराशी, नाही तर हिच्या पण तोंडाला पाणी नाही तसा. बसा बसा.
गाईज आमच्या आंघोळीला आले. ए, ही बघ, ही मजा बघा. ए बाबू थंडी वाजायला आता चला. हे सुरमा इकडं मस्त पापलेट इकडं धावतोय. हे बघा हे सगळं बाहेर, सगळं बाहेर. ए चला गोव्याला पण जायची. चल जास्त झालं चल. ए काहीतरी आला बघ याच्या वाहून. हे बघ, हे बघ काय वाहून आले. हे बघ, हे बघ किती घाण आली बघ. शी शी शी. हे बघ, हे बघ लय बेकार घाण आले. हे बघ. ए बाबा चल ना बचू चल. ते बघ घाण आले, चल त्याच्यात. ऐकतच ना गाव ऐकत नाही. चल हा तुला मजा येते तर काय इथंच राहायचं आहे का तुला? चल आपल्याला गोव्याला जायचंय, चल लवकर. ते बघ मम्मीचा बघ घोड्यावर आहे, ती बघ तिथं घोड्याचे जवळ झालं बघ. ते बघ चला. तर मित्रांनो बीचवर खूप मजा केली आणि तिकडून येऊन जेवण वगैरे केले, थोडा आराम वगैरे केला आणि आपल्याला आज जायचा होता गोव्याला, पण इकडं भरपूर पावसाने जोर केला, भरपूर पाऊस पडतोय आणि त्याच्यामुळे आम्हाला गोव्याचा प्लॅन कॅन्सल करावा लागला, कारण आपल्यासोबत छोटी छोटी पोरं आहेत, सहा महिन्याची एक वर्षाची पोरं आहेत, त्याच्यामुळे प्लॅन गोव्याचा कॅन्सल केला आणि आम्ही आता डायरेक्ट निघतो घरी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.